श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा, मला एक कमेंट होती की ताई सुतक मला बरेच दूरचं जे सुतक पडलं आहे तर काय करू. तर बघा, आता आपल्याला सुतक किती पिढ्यांचं पाळायचं, इर्दी किती पिढ्यांचं पाळायचे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते बघणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं की खूप मोठं बेट असतं आणि त्यामुळे काय होतं, आपल्याला सगळ्यांचं सुतक पाळायचं असतं, कारण की सुतक इर्दी आपण सगळ्यांची पाळतो आणि याच्यामुळे काय होतं, आपलं काहीच पूजापाठ काहीच होत नाही, म्हणजे आपण वर्षभर असेच राहतो. परंतु आपल्या एक ग्रंथात दिलेलं आहे बघा, सुतक इर्दी किती पिढ्यांपर्यंत पाळायचं आहे. व्हिडिओ लक्ष देऊन ऐका, कारण की ही गरज खूप सर्वांना आहे आणि यामुळे काय होतं, आपल्या अज्ञानामुळे एक तर आपलं खूप काही धार्मिक गोष्टी राहून जातात, आपण पूजेला जात नाही, कुठे मंदिरात जात नाही, कुठे आपण सेवा करत नाही किंवा बऱ्याच काही गोष्टी आपण देवाच्या करत नाही सुतक असल्यामुळे. मग काय होतं, जिथे पाळायची गरज नाही तिथे पण पाळतो. सगळ्यात पहिले आपण त्याचं त्याच्यापासून काय नुकसान होतं ते बघू. तर बघा, आता आपल्याला फक्त आहे ना पाच पिढ्यांपर्यंत सुतक इर्दी पाळायची असते, फक्त पाच पिढ्यांपर्यंत. आता पाच पिढ्या कोणत्या, तर पाच पिढ्यांच्या पाळायच्या. आता पाच कोणत्या बघा, तर पहिले आपली पिढी, पुढची आपल्या वडिलांची पिढी, म्हणजे वडिलांचे भाऊ वगैरे, आपले चुलत भाऊ, भाऊ त्यांचे मुलं, चुलत भाऊ आणि काका आपले यांचे पाळायचं. त्यानंतर आजोबा, आता आजोबा आपले आजोबा आणि आपल्या वडिलांचे काका झाले, ह्या तीन पिढ्या झाल्या. आपली, आपल्या वडिलांची, आजोबाची, ह्या तीन पिढ्या झाल्या. आता पुढची आपल्या मुलांची आणि नातवांची पाच पिढ्या. आणि पंजोबाचं तुमचं पंजोबा, आता पंजोबाचं तर कोणी राहत नाही, आपले पंजोबा इतके राहत नाही, मोठे वय असतं असले तर पंजोबा फक्त, म्हणजे पंजोबांचं फक्त, त्यांचे पंजोबांचे भाऊ मुलं त्यांचं काही पाळायची गरज नाही, फक्त पंजोबा, कारण की ते आपल्या आजोबांचे वडील आहे म्हणून आपल्याला त्यांचं सुतक पाळायचं असतं. बाकी त्याच्यापेक्षा त्यांचे चुलत भाऊ, चुलत भाऊ वगैरे त्यांचं पाळायची गरज नाही, जे सख्खे आहेत त्यांचंच पाळायचं. आता हे आपल्या तीन पिढ्या झाल्या. आता त्याच्यानंतर पुढची पिढी आपले मुलं आणि नातू, असे पाच पिढ्यांचे सुतक इर्दी पाळायची. आता बघा काय होतं बऱ्याच वेळा की आपल्याला त्यांची पाळायची गरज नसते, ज्यांचे पाळायचं त्यांचंच पाळायचं, ज्यांची पाळायची गरज नसते. परंतु बऱ्याच ठिकाणी बेट वगैरे हे केलेलं नसतं ना, मोकळं केलेलं नसतं, तर त्यामुळे काय होतं, सगळे एकत्र येत असतात, सगळे नावाचे फुल एखादं पाटील नावाचं असलं तर सगळ्या एखाद्या पाटीलला जर सुतक इर्दी आली तर सगळे पाटील पूर्ण गावाचे गावचे लोक पाटील असतात, कारण की तिथं काय सगळेच असतात, त्यामुळे सगळे सुतक इर्दी पाळतात. मग त्या काय काय होतं, यांचा त्यांच्याशी काही संबंध पण नसतो, पण आता नाव आपलं कुळ आलं ना, ते पाटील आहे, आपण पाटील आहे, मग पाळा इर्दी, पण पाळा सुतक. आता इर्दीचं ठीक आहे, पण सुतकची गोष्ट अशी की जेव्हा तो जो व्यक्ती जातो, समजा उदाहरणार्थ एखाद्या पाटीलच्या घराण्यातला मुलगा माणूस गेला, व्यक्ती गेला आणि बाकीचे सर्वांनी पाळलं. आता जेव्हा आपण त्या व्यक्तीचं सुतक पाळतो म्हणजे आपण ते सुतकाचे अधिकारी होतो आणि सुतकाचे अधिकारी म्हणजे होतो तुम्ही त्यांचे पापाचे पण अधिकारी पुण्याचे पण अधिकारी होतात. म्हणजे असं होतं ना. आता तुम्ही सांगा, पापाचे अधिकारी झाले तर तुम्ही काय काय त्यांचे कुठे कुठे फेडणार आहे, अशी गोष्ट असते. आणि मग तुम्हाला ते त्याचे दोष पण मग तुम्हाला ते आहेच, मग पितृदोष मध्ये तुमचे ते ऍड होणारच मग ते, कारण की नसताना तुम्ही ते इर्दी पाळली, सुतक पाळली, मग नसताना मग तुम्हाला तुमचे त्यांच्याशी एवढे संबंध नाहीच आहे, तुमचे ते तिथं पाळायची गरज नाही, तरी तुम्ही त्यांचं पाळताय तर मग तुम्हाला ते सुतकचे तुम्ही अधिकारी त्यांचे होताय, तर मग तुम्हाला त्यांचे जे काय असेल ना दोष ते तुम्हाला त्याच्यामध्ये वाटेकरी व्हावं लागतं, होत असते. म्हणून मग आपल्याला मग पितृदोष मध्ये आपल्या भर पडते, आपल्या पितृदोषात भर पडते. काय होतं बघा, ऑलरेडी आपल्याला खूप पितृदोष असतो. आता पितृदोषचा विषय काढला ना, खूप मोठा विषय तो, त्याच्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवणार मी. पण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच की आपल्याला सुतक इर्दी किती पिढ्यांपर्यंत पाळायची. तर बघा, पितृदोष ऑलरेडी आपला असतो, म्हणजे आपण काय मागच्या जन्मी केलेलं आहे तेच आपण भोगायला येत असतो. आपल्या वडिलांचे पण मुलांना भोग म्हणजे वडिलांचे पण दोष मुलांना भोगावं लागतं. म्हणून आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये आणि मी केंद्रात सुद्धा प्रत्येक वेळा सूचना देताना किंवा काही मार्गदर्शन करताना प्रत्येक वेळा सांगते की आपण पुण्य करा, आपण चांगलं काम करा, आपण देवाचं करा, स्वामींचं करा, आपण सकारात्मक राहा, आपण सगळे म्हणजे मदत करा, कोणाचे तळतळाट घेऊ नका, सगळ्यांचा आपल्याला आशीर्वाद आपण घ्या आणि आपण जितकं जास्त आपल्याला सेवा करता येईल ना तितकी जास्त सेवा करा, तीच आपल्या मुलांना काम येईल. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक म्हणजे मार्गदर्शन मध्ये असतं सांगणं महिलांना कुणाला कुठे पण, कारण की आपण जे करू तेच आपल्या मुलांना भोगावं लागणार आहे. आणि मुलांना मग कसं असतं त्यांचं पण आणि आपलं पण असं असतं. म्हणून आपल्याला हे जास्त गरजेचं आहे की आपण पहिले स्वतः जास्तीत जास्त सेवा करायची, सेवा करून सकारात्मक ऊर्जा निर्माण करायची आणि जे काही गोष्टी चांगल्या आहेत त्या आपण करायच्या आणि कोणाचा तळतळाट वगैरे घ्यायचा आणि आशीर्वाद घ्यायचा. आपण जेव्हा आशीर्वाद घेतो तर आपल्या मुलांना काम येईल, आपल्याला काम येईल, प्लस आपल्या मुलांना सुद्धा काम येईल. म्हणून आपल्याला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात की आपल्याला चांगल्या गोष्टी करायच्या असतात. आता हे गेले जे गेले त्यांनी किती चांगलं केलेले, किती चांगले वागलेले, किती त्यांचं म्हणजे पुण्य आहे आणि किती त्यांचं पाप आहे हे त्यांनाच माहिती आहे. आणि जर ते असेल तर तुम्ही पण त्यांच्यामध्ये थोडेफार भागीदारी होणारच ना, दहा टक्के पाच टक्के तरी होणारच ना. म्हणून ह्या गोष्टी लक्षात घ्या की आपल्याला फक्त आणि फक्त पाच पिढ्यांपर्यंत सुतक पाळायचं आहे, त्याच्या पुढच्या पिढीचा पाळायची गरज नाही. तुम्ही जर पाळला नाही तर तुमचे मुलं पाळणार नाही, तुम्ही पाळला तर तुमच्या मुलांना पण ती सवय लागेल आणि त्यांना पण वाटेल का असं सवय म्हणजे त्यांच्या एक अंगवळणी होईल का आपल्याला हे पाळावं लागतं. आता पाटील म्हटलं तर खूप काय पाटील, खूप जण पाटील असतात, पाटील ना आता असं असं पण कोणी लावून देतं, मग तसं पण असतं. देशमुख असं कोणी नाव लावून लावून देतं, मग काय सगळ्यांनीच पाळायचं का? असं असतं तर पाळू नका. माझं तुम्हाला अगदी विनंती करून सांगणं आहे, फक्त पाच पिढ्यांपर्यंतच पाळा. माऊली नेहमी सांगत असतात, माऊलीच नेहमी सांगतात की पिढ्या सुतक फक्त पाच पिढ्यांपर्यंत पाळायचं, त्याच्यापेक्षा जास्त पिढ्यांचं पाळायचं नाही आणि आवश्यकता पण नाहीये, फक्त एवढेच पाळायचं. आपल्या रक्ताचं आहे आणि आपले आहे ते आपण त्यांच्या सुतकाचे अधिकारी आहे, बाकी सर्व नाहीये, सर्वांचे नाहीये. म्हणून मग ह्या गोष्टी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही त्यांचे सुतक पाळतात ना तर त्यावेळेला तुम्हाला त्यांच्या पितृदोषात तुम्हाला भागीदारी व्हावं लागतं. आता झालं हे आपलं इकडचे म्हणजे आता आपल्या माहेरचं, आता महिलांसाठी, आता महिलांसाठी आहे. आता हे पुरुषांचं झालं म्हणजे आपल्या पुरुषांना म्हणजे आपल्या पूर्ण परिवारालाच पाळावं लागतं ते सुतक. आता महिलांसाठी बघा, आता महिलांच्या माहेरी आता आई गेली आपल्याला महिलांसाठी आई गेली तर तीन दिवस सुतक असतं, तीन दिवस पाळावं लागतं. आई, भाऊ, बहीण यांचं आपल्याला तीन दिवस पाळायचं असतं. त्यानंतर मेवणे, मामा, मावशी, काका, काकू यांचं आपल्याला दीड दिवस पाळायचं असतं. आत्या, मामा जे काय असेल आपल्या माहेरचे, असे जवळचे, लांबचे नाही, जवळचे. आपल्याला हे बघा, आईचं तीन दिवस असतं, बहीण भाऊ यांचं सुद्धा तीन दिवस असतं, आपल्या माहेरचं तीन दिवस असतं. त्यानंतर मावशी, मामा, आत्या, काका, काकू हे जे काय आपल्या जवळचे आहे यांचं आपल्याला दीड दिवस पाळायचं असतं. आणि पुरुषांना सुद्धा तसंच असतं, त्यांना सुद्धा त्यांचे हे त्यांच्या तर कुळाचं हे राहत असतं, त्यांचे सुद्धा जर का मामा, मावशी, आत्या, त्यानंतर मामा, मावशी, आत्या यांच्या तिघांचं असेल तर त्यांना सुद्धा ते दीड दिवस पाळावं लागतं. तर असं असतं. म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. फक्त आहे ना तितकंच पाळायचं, आपण जास्त पाळलं नाही ना आपण आणखी आपल्या याच्यावर दडपण आणून घेतो आणि मग ते सेवा वगैरे पण होत नाही. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्याला नसताना आपण सुतक धरून बसतो, ही गोष्ट महत्वाची आहे. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि आजच्या व्हिडिओ बघून आपण जागे व्हा. सुतक आपल्याला किती पिढ्यांचं पाळायचंय, किती पाळायचंय, का पाळायचंय आणि का नको पाळायचंय, पाळलं तर त्याचे काय दुष्परिणाम असतात हे आपण आजच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. व्हिडिओ अगदी छोटासा होता पण अगदी महत्वाचा होता, कारण की हा प्रश्न सर्वांनाच आहे, सर्वांच्याच घरी आहे. आणि बरेच जण असे करतात की कोणालाही म्हणजे कोणाच्याही किती पण लांबचा असो त्यांना सुतक इर्दी पडले का आम्ही पण बसलो बाजूला, आम्ही पण पडलो. पण त्याचं कारण, त्याचं आपल्याला काय नुकसान होतं हे आपण आजच्या व्हिडिओत बघितलेलं आहे. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. आणि आज सॉरी आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.